36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे ग्रामपंचायत प्रशासन आणि लाभार्थ्यांच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर तहसील पुरवठा विभागानं पूर्वसूचना न देता बुधवार दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक भेट दिली आहे. भेटीदरम्यान ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, अधिकारी आणि सदस्य बाहेरगावी असल्याकारणामुळे पुरवठा विभागानं एका खाजगी ठिकाणी दुकानदारांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांच्या तक्रारीवर जबाब नोंदवून पंचनामा केला. हा पंचनामा आम्हास मान्य नसल्याचा निर्वाळा येथील उपसरपंच डॉक्टर सलमान खान यांनी दिलाय. तर ग्रामपंचायत प्रशासनानं आम्हाला सहकार्य केले नसल्याची स्पष्टोक्ती पुरवठा अधिकारी कोमल मनोरे यांनी न्यूज G9 महाराष्ट्राशी बोलताना दिली आहे. स्वस्त धान्य दुकाने वेळेवर उघडत नाही, भाव फलक लावले नाहीत, राशन वाटपात पारदर्शकता राहिली नाहीये आदी अनेक लाभार्थ्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं येथील ग्रामपंचायत प्रशासनानं कठोर पावले उचलत स्वस्त धान्य दुकाने निलंबित करण्याचा ठराव घेतला होता. तसे पत्र तहसीलच्या विभागालाही देण्यात आलं होतं. त्यासंबंधी पुरवठा अधिकारी कोमल मनोरे यांनी बुधवारी अचानक भेट दिली आहे. त्यावेळी सरपंच कौशल्याबाई वाघ, डॉक्टर सलमान खान, माजी सदस्य शेख सलीम कार्यालयामध्ये हजर नव्हते. पुरवठा विभागानं एका खाजगी ठिकाणी लाभार्थ्यांच्या तक्रारी ऐकून घेत पंचनामा केला. त्यानंतर हजर झालेले उपसरपंच डॉक्टर सलमान खान आणि माजी सदस्य शेख सलीम यांनी यावर हरकत घेत एका खाजगी ठिकाणी झालेला पंचनामा मान्य नसल्याचं सांगितलं. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.